ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहरामधील आडवी पेठ येथील तनपुरे कॉम्प्लेक्स परिसरामध्ये सुमारे 2 वर्षांपूर्वी जबरी चोरीची घटना घडली होती. या घटनेमधील आरोपी 2 वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. मात्र राहुरी पोलीस पथकाला सदर आरोपीच्या मुसक्या आवळून जेरबंद करण्यात यश आलंय. राहुरी शहरामधील आडवी पेठ येथील तनपुरे कॉम्प्लेक्स परिसरामध्ये 31 ऑगस्ट 2023 रोजी जबरी चोरीची घटना घडली होती. या घटनेमध्ये आरोपीनं विशाल बाळासाहेब काळे यांचा मोबाईल आणि 2700 रुपये रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत तेव्हा राहुरी पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच सदर आरोपीचा राहुरी पोलीस पथकाकडून शोध देखील सुरू होता. दरम्यान 14 मार्च 2025 रोजी राहुरी पोलीस पथकाला आरोपीबाबत माहिती मिळाली आणि त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विकास वैराळ, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, नदीम पठाण तसेच सतीश कुऱ्हाडे यांच्या पथकानं अहिल्यानगर इथे सापळा लावून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत आणि त्याला गजाआड केलाय. आरोपी शांताराम भानुदास काळकुंड याला न्यायालयाच्या समोर हजर केलं असता न्यायालयानं त्याला 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आरोपीकडनं चोरून नेलेला मोबाईल जप्त करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास हवालदार विकास वैराग हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.